राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळे शुभ सकाळ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण हिरव्या मिरच्यांचा खर्डा बनवणार आहेत. हा खर्डा आपल्या महाराष्ट्रात भरपूर प्रसिद्ध आहे, तसाच आपल्या गावरान भागात सुद्धा हा खर्डा हिरव्या मिरचीचा भरपूर प्रसिद्ध आहे मित्रांनो. एकदम साधा सोपा हा खर्डा. जुन्या काळात आहे ना मित्रांनो, या हिरव्या मिरच्याचा खर्डा किंवा लसणाची मिरची डोका दुखायला लागलं तर ह्याच खायची मित्रांनो. तर एकदम साधी सोपी रेसिपी आपल्याला मी दाखवणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये ना मित्रांनो, आमच्या अनेक मित्रांनी कमेंट केल्या होत्या का दिवसातून तुम्ही 2 व्हिडिओ बनवायचा. तर 2 व्हिडिओ बनवायला वेळ नाही मित्रांनो, कारण कसं आहे मित्रांनो, आपल्याला घरची कामं राहतात, तसाच 2 व्हिडिओ बनवायला डाटाही नाही पुरत न. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओमध्ये आज रामदाची आई आपल्याला हिरव्या मिरचीचा खर्डा बनवून दाखवणार आहे आपल्याला एकदम साधी सोपी ही रेसिपी.
तर मग मित्रांनो आता आहे ना आपण ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या, ती ह्या आपण बाजारामधूनच आणल्या होत्या. आपण घरच्या लावल्या होत्या पावसाच्या वेळेला, पण त्याला चांगल्या मिरच्याच नाही लागल्या, कारण आहे ना त्यांच्यावर रोग गेला होता खोपडा. आता चांगल्या फुटल्यात पावसाना आणि थंडीमुळे चांगल्या फुटल्यात, आता मिरच्या लागायला सुरुवात आहे त्याली. आणि देठका खुडून घेऊ मित्रांनो, आपल्याला हा खर्डा करायचा ना, चांगल्या देठका खुडून घ्यायची याची, म्हणजे चांगल्या साफ करून घ्यायच्या. आता आपल्या मिरच्याला मिरच्या लागायला सुरुवात आहे मित्रांनो, पण मग ते थोडा टाईम आहे अजून. हे बघ आता चांगला देठका खुडायचा काम, मस्त अशी देठका खुडून घ्यायची. पूर्ण आपल्या मिरच्या एकदम साफ झाल्या त्या पहा देठका खुडून. आता या बाजारातल्या मिरच्या आहेत ना मित्रांनो, काही तिखट राहतात, काही कमी तिखट राहतात ती. मग आपल्याला जो खर्डा बनवायचा ना तो हो, तर आपण मिरच्या भुजून घेणार आहे तो हो, मस्त खरपूस अशा भुजून घ्यायच्या. काही ठिकाणी ठेचा पण येतात मित्रांनो, हे पहा. तर तो ठेचा आहे ना तो असा मिक्सरमध्ये असा कधी कधी पाटे वाटून अशा ठेचून त्या बनवत्या ती. पण मग मिरच्या नाही भुजून वापरती, पण मग आपल्या गावरान पद्धतीनं आपल्या पद्धतीनं आपण आहे ना मिरच्या भुजूनच घेणार आहे तो हो. आणि भुजून घेतल्या ना मित्रांनो, मग या खरड्याला चांगली चव येते. ही आमची गावाकडली पद्धत आहे मित्रांनो. तर ह्या पहा आता आपल्या मिरच्या खरपूस भुजत्यात, चांगल्या भुजून घ्यायच्या. आता मस्त भुजत्यात मिरच्या, ह्या पहा एकदम मस्त भुजल्यात, वरून अशा काळ्या पडल्या ती, म्हणजे जास्त आहे ना मित्रांनो मापातच, पण चांगल्या भुजल्या ना तर मग ह्या पहा. तर आता आपण अंगणात नेल्या ती घसरायला तर हो, कारण आतमध्ये बारीक पोरं राहतात, खोकत्यात जास्त मित्रांनो, जास्त ठसका घेतोय ना तो. मग चला या पहा आता तांब्याला चांगल्या अशा घसरून घ्यायच्या, मीठ टाकलाय त्याच्यामध्ये, मीठही टाकून घ्यायचा, बारीक टाका मोठा टाका कोणताही टाका. हे बा अशा चांगला मस्तपैकी अशा घसरून घ्यायच्या, बारीक करून घ्यायच्या एकदम रगडून तांब्याना.
आता या मिक्सरमध्ये जमत आहे मित्रांनो, पण असा खर्डा या तुम्ही बनवून पहा, एकदम म्हणजे अशी तोंडाला चव येणार आणि भरपूर दिवस टिकतोय. हा काही खराब होत नाही, काय नाही, याच्यात कुठलाही मसाला टाकायची गरज नाही. आणि मग हे पहा आता आपला एकदम असा घसरून झाला आहे ना, तर हो थोडासा तेल फिरवून घ्यायचा त्याच्यावर, जास्त नाही, एकदम थोडासा मापात. आणि असा हलवून आणि मग थोडेसे आपण आता तो चुलीवर ठेवू तवा, थोडा गरम करून घ्यायचा. जास्त दिवस टिकणारा, तोंडाला चव आणणारा एकदम असा मस्त खर्डा आपला गावरान पद्धतीचा. तर चला आता थोडं आहे ना तवा चुलीवर ठेवू आपण, थोडं एकदम गरम करून घ्यायचा, कारण मिरच्या आपण बुजूनच घेतल्यात ना, मग त्या जास्त काही म्हणजे असा काही बुजायची गरज नाही. आणि मित्रांनो आमची जुनी माणसं आहेत ना, या असा मिरच्यांचा खर्डा, लसणाची मिरची करायची, डोका दुखायला लागली त्याच खायची, त्यांना डोका राहून जायचा. घरच्या मिरच्या लय तिखट राहतात मित्रांनो, कधी बाजारातल्या मिरच्यात ना काय काय वेळेला तिखट नाही राहते, काय तिखट राहते ती. चला आता जेवणाबरोबर आपला ठेचा तोंडी लावा तयार आहे, भाकरीबरोबर खायला.
तर दोस्तांनो आता जेवण झालंय आणि शेळ्या आपण बांधून टाकल्या ती, मग शेळ्या पार 3 वाजता सोडणार आहेत आपण आता. मग तोपर्यंत आता मस्तपैकी आधी ते आहे समोर तिकडे पहा. मग आम्ही बसलो झाडाखाली सावलीला. मग पुढं आता खळ्यामध्ये रामदाच्या आईने ते शेंगा, त्या शेंगा आहेत ना बियाला आपल्याला असं निबार निबार चांगल्या शेंगा काढून ठेवायला लागत ती. तर आता त्या चालत पुढं शेंगा निसायचं काम.
मग मला काय ना मित्रांनो, आमचा छोटा मुलगा आदित्य तो होता, मग त्याला घेऊन बसलो मी सावलीला. मग रामदाच्या आई तिकडे पखळ्यामध्ये शेंगा निशी ते बियासाठी, म्हणजे चांगल्या चांगल्या शेंगा आहेत ना अशा मोठ्याल्या, त्या बियाला निसून ठेवायला लागत ती. सुपाटाना पाकडून घ्यायच्या, म्हणजे मग काय हलक्या शेंगा पुढं उडून जाते ती, आणि चांगल्या चांगल्या बियाला निवडून ठेवायच्या. कारण मित्रांनो पुढं बी घ्यायचा म्हणला ना लय महाग राहत आहे, परवडत नाही आपल्याला. हे पाय अशा चांगल्या चांगल्या शेंगा एकदम चांगल्या निवडून ठेवायच्या, हे पहा ह्या अशा. मग बाकीच्या चांगल्या आपल्याला काय ठेवायच्या, बाकीच्या दुसऱ्या काय ठेवायच्या. पण मित्रांनो मग बियासाठी या चांगल्याच ठेवायला लागत ती. मग उतरलाय पाहिजे पुन्हा बी व्यवस्थित, चांगला बी झाला पाहिजे, विकत घ्यायला नाही परवडत मित्रांनो. एखाद पोता झाला असेल मित्रांनो, जास्त नाही झाल्या, मग एखाद गोंटी बरं आपण ठेवू बियाला. तर मित्रांनो हे असा आजचा आमचा व्हिडिओ एकदम बारीक व्हिडिओ बनवला, कारण मित्रांनो कधी कधी वेळेच्या अभावी असाच बारीक बनवायला लागतोय. मित्रांनो सपोर्ट करीत चला, इतरांना आमचे व्हिडिओ शेअर करीत चला, म्हणजे आम्हालाही सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू, पुन्हा भेटू उद्या सकाळी 7 वाजून 7 मिनिटांना. सगळ्यांनी जय महाराष्ट्र करतो.